मी सय्यद इलियास, आपण बघत आहात Lokshahi Times News. आपण आलेलो पिंपळवाडी या गावामध्ये. आज या गावामध्ये साखर वाटपाचा कार्यक्रम आहे श्री भानुदासराव पालवे यांच्या हस्ते आणि सोबत आहे विकासभाऊ पालवे. जाणून घेऊ त्यांच्याकडून काही माहिती. उपक्रम कसा आहे?
हा छान उपक्रम आहे. सरपंच व्यवस्थित काम करतो. त्यांच्या मार्गदर्शनानुसार गावाची तरक्की होते.
किती वर्षापासून उपक्रम चालू आहे दादा?
लोकसमा 5 वर्षापासून.
5 वर्षापासून.
हो.
नमस्कार. हा उपक्रम कधीपासून चालू आहे?
गेली 5 वर्ष झाले ग्रामपंचायततर्फे हा उपक्रम रेग्युलर चालू आहे. ह्या वर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे गावकऱ्यांमध्ये ह्या उपक्रमाचा अधिक चांगला आनंद आहे आणि गावकऱ्यापेक्षा आम्हाला ग्रामपंचायतच्या सर्व बॉडीला याचा आनंद आहे की आम्ही दुष्काळामध्ये गावाला काहीतरी देतोय ग्रामपंचायतच्या वतीनं. त्यामुळं आम्ही अल्पदरामध्ये साखर वाटपचा कार्यक्रम हा गावकऱ्यांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या पुढाकारानं आदरणीय भानुदासरावजी पालवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम कंटिन्यू चालू आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
तर दादा, आपल्या ह्या वर्षी जी अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, आता उद्या दिवाळी आहे, तर ती दिवाळी गोड करण्यासाठी तुम्ही हा उपक्रम केला.
हा उपक्रम त्यासाठीच हा उपक्रम ग्रामपंचायत दरवर्षी राबवते, पण ह्या वर्षी दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं ग्रामपंचायतीनं पुढाकार घेऊन चांगला जास्त देता येईल याचा उपक्रम अजून चालू राहील, यासाठी आम्ही सदैव गावकऱ्यांचे बांधील आहोत.